अकरा जुलै दोन हजार सहा मध्ये साखळी बॉम्बस्फोट जो लोकल ट्रेनमध्ये झाला होता, त्याचे पीडित जे आहेत ते आपल्यासोबत आहेत यशवंत भालेराव. काका, काय सांगाल, आज न्यायालयाने कुठेतरी या आरोपींची जी आहे आज निर्दोष मुक्तता केलेली आहे, काय भावना आहेत आपल्या?
ते तर मी सांगितलं ना की दुर्दैवी आहे, अतिशय दुर्दैवी आहे आणि निराशाजनक आहे. कारण काय आहे की आम्हाला जे न्यायाची अपेक्षा होती की हे सगळं व्यवस्थित असेल तर या खटल्यात या निमित्ताने आणि हायकोर्टाच्या ताशेऱ्यावरून असं वाटतं की ही जी पकडली गेलेली माणसं होती ही खरी होती का, इथून आमचा संशय वाढत जातोय. तसं पाहायला गेलं तर मी मुळातच सुरुवातीपासूनच मी साशंक होतो की ही जी माणसं आहे ही जी पकडली गेली आठ साली किंवा त्याच्या आधी नंतर, तर ती पकडलेली माणसं खरोखर तीच होती का हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तर त्यामुळे याचा निकाल हा जो लागला याचं मला फारसं आश्चर्य वाटत नाही, परंतु वाईट मात्र खूप वाटतंय.
कोणाला दोषी समजाल यामध्ये?
आता तर यंत्रणा, यंत्रणेशिवाय हे आता करणारे कोण? सगळं हे सगळं यंत्रणेच्या हातात आहे. तुम्ही आणि आम्ही का फक्त ऐकू नये, आम्ही तर फक्त तुम्ही तुमचे रिपोर्टर आणि पेपर वगैरे याच्यामधूनच वाचतो, बाकी आम्हाला काय कळत नाही. आमच्याशी कोणी संवादही साधत नाही नंतर, फक्त तुम्ही रिपोर्ट लोक येतात, रिपोर्टर येतात किंवा पेपरवाले येतात, तेच आमच्याशी संवाद साधतात. आता दरवर्षी जवळजवळ एक वर्ष झाल्यानंतर, दोन वर्ष झाल्यानंतर, मागचा निकाल लागल्यानंतर हे त्या ज्या येतात त्या त्या लोक आमच्याशी रिपोर्टर्स आले आतापर्यंत आणि त्यांनीच आम्हाला ह्या माहिती दिली. तर त्याच्या आधी आम्हाला काहीच माहिती नाही.
का हर्षल त्यावेळेस किती वर्षाचे होते आणि कुठे जात होते, कोणत्या कंपनीत जॉबसाठी लागले होते?
ते ॲक्च्युली तो ते त्यावेळी तेवीस वर्षाचा होता आणि तो बी कॉम झालेला होता आणि त्यानंतर त्याने के सी कॉलेजला कॉम्प्युटरचं एक मोठं ट्रेनिंग असतं वर्षाचं, ते ट्रेनिंग केलेलं होतं. आणि त्यानंतर आयफ्लेक्स कंपनीमध्ये साकी नाक्याला एका कंपनीमध्ये जी जी कंपनी बँकांना सॉफ्टवेअर पुरवते तर त्या कंपनीमध्ये तो कामाला लागला होता.
पहिला दिवस होता त्याचा?
येस, तो त्याचा का पहिला दिवस होता कामाचा, अगदी पहिल्याच दिवशी त्याचा रुजू झालेला होता तो.
काका, पहिल्याच दिवशी हर्षल हा कामावरती गेला होता, स- त्याला नोकरी पण लागली होती आणि सर्वत्र आनंद होता आणि त्यानंतर ही घटना घडली, याकडे कसं पाहाल?
अतिशय दुःखद आहे ती गोष्ट. ती म्हणजे खरं म्हणजे आम्ही इतके वर्ष तेच दुःख सहन करतोय फक्त की तो असा कसा गेला, असा कसा गेला. कारण काय आहे की आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा होता, एकच मुलगा होता आणि सगळं अपेक्षा हे सगळं त्याच्यासाठी सगळं तयार होतं. आम्हाला अडचण अशी आर्थिक अडचण अशी नव्हतीच, परंतु प्रश्न असा होता की एक आपला मुलगा कर्तबगार निघावा आणि त्याने व्यवस्थित करावं ही अपेक्षा तर त्याच्याकडून होती. आणि त्यामुळे आम्ही त्या तो गेल्यानंतर शेवटपर्यंत आजपर्यंत दुःखातच आहोत. रोज त्याचा विचार केला जातो. आत्ताच अकरा जुलैला आमच्या समाजाचे वीस पंचवीस लोक तीस लोक जमा झाले आणि इथे त्याला श्रद्धांजली वाहिली. पुन्हा दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो आणि तो आपणहून होतो. आम्ही त्यांना कधीही निमंत्रण देत नाही. लोक येतात, ते आम्हाला वन प्रार्थना घ्यायला लावतात आणि ते त्याला श्रद्धांजली अर्पण करतात आणि घरी निघून जातात.
काका, एकोणीस वर्षाच्या नंतर कुठेतरी न्याय मिळण्याची अपेक्षा होती, परंतु न्यायालयाने जे आहे सर्व आरोपींना जे आहे निर्दोष मुक्तता दिली आहे.
खरं पाहायला गेलं ना तर माझ्या दृष्टिकोनातून हा प्रश्न अलाहिदा आहे. कारण काय आहे की मला पहिल्यापासूनच या प्रकरणामध्ये न्यायाची कुठलीही अपेक्षा नव्हती की तो चांगला न्याय लागेल आणि त्यांना शिक्षा मिळेल. कारण जे संदिग्ध ते जे आतंकवादी होते ते संदिग्ध होते, ते त्यांचीच माहिती नव्हती कोणाला, कोणालाच काही कल्पना नव्हती. तर ते सापडतील आणि ते काहीतरी करतील आणि त्यांना बरोबर पकडतील हे मला कधीच वाटलं नाही. कारण आपल्याकडे असलं काही कधी घडत नाही, शक्यतो सहसा घडत नाही. हा, जो सर्वसामान्य माणूस असेल तर त्याला ते जाणून मारून मुटकून त्याला कबूल करून घेतात. बाकी तसं दुसरीकडे तसं नाही आहे, तिकडे ते लोक कधीच कबूल होणार नाही.
पोलीस पोलीस जे त्यावेळेस जे आहेत तपासासाठी आपल्या घरी देखील आले होते, त्यावेळेस देखील हर्षलच्या बाबतीत विचारणा केली असता काय विचारपूस झाली होती?
ते आता ते माझ्या मिसेसला खरं विचारलं होतं. खरं म्हणजे मी घरात नव्हतो, मी बाहेर गेलेलो होतो. माझी मुलगी आणि मिसेस होत्या. तर त्यांना त्यांनी विचारलं की हा को तुमचाच मुलगा आहे का, हा कुठे बाहेर जातो का, हा असल्या कार्य अशा मुसलमानांच्या कारवाईमध्ये शरीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे वगैरे आहे का, असे त्यांनी अनेक असे छोटे मोठे प्रश्न यांना विचारले. आणि त्यांनी सांगितलं बघा आम्ही बौद्ध आहोत, आम्ही मुसलमान तर अजिबात नाही, बौद्ध आहे, माझं घर बघा, आम्ही आमचं बघा, आणि याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल आणि आम्ही एक सुसंस्कृत घरातले लोक आहोत आणि आम्ही शांततेत जगणारे लोक आहे, आम्ही बुद्धाचे अनुयायी आहे, आम्ही अतिशय शांततेत जगणारे लोक आहे.
पोलिसांनी कुठेतरी तपास करत असताना विक्टिम टीमवरतीच आरोप केल्याचं,
नाही, कधीच नाही.
आता हर्षल बाबतीत विचारणा केली,
ना ते तसं तर त्यांनी म्हणजे त्यांनी विचारलं नाही की हा त्यांच्यातला आहे का, आम्हालाच विचारलं तुम्ही विक्टीम बाबतीत की तशी तशी त्यांनी केलेली आहे, पण तो ते तसे डायरेक्ट म्हणाले नाही की हा तो त्यांच्यात होता, त्यांचा सहकारी होता असं म्हटलं नाही, पण तो आम्हाला असा संशय आला म्हणजे. आणि त्याला माझ्यातर्फे मी जेव्हा विचार केला, पुरावा केला की कारण काय, त्या दिवशी जी लिस्ट येत होती टीव्हीवर जखमींची आणि मृतांची, ह्या दोन्ही त्याच्यामध्ये याचं नाव नव्हतं शेवटपर्यंत, अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत. किंवा कुठ रेल्वे स्थानकावर जे लिस्ट लावतात आमच्या, त्या लिस्टमध्येही त्याचं नाव नव्हतं. म्हणजे कुठल्याही रेल्वे स्थानकात त्याचं नाव नव्हतं.
कुठेतरी आशा होती तुम्हाला की हर्षल परत येईल?
कदाचित तो कुठे जर मित्राकडे किंवा कुठे गेला असावा किंवा कुठे येत असेल, रस्त्याने पायी येत असेल, कारण गाड्या बंद होतं, हे होतं, त्यामुळे घाबरला असेल, काहीतरी झालं असेल, असं असं वाटत होतं. आणि त्यामुळे आम्हाला थोडी आशा वाटत होती सकाळपर्यंत तरी, सकाळपर्यंत. परंतु सकाळी पाच वाजता आमचा धीर खचला आणि आम्ही बाहेर निघालो सगळे शोधायला त्याला. प्रत्येक
काय परि काय परिस्थिती होती त्यावेळची?
खूप वाईट परिस्थिती होती आमची. त्याचे सगळे मित्र मंडळी, आजूबाजूचे दहा बारा गाड्या, हे सगळं निघालो आम्ही आणि प्रत्येकाने ठरवून घेतलं की तू भाभा हॉस्पिटलला जा, मी आमच्या हॉस्पिटलला जातो. मी म्हणजे हॉस्पिटलला ठरवून घेतलं आणि प्रत्येक हॉस्पिटल प्रत्येक गेला आणि ते सगळे मला फोन करत होते, इथे नाही, इथे नाही, इथल्या लिस्टमध्ये नाही, इथले. आम्ही ते प्रेत प्रेत सेवागारमध्ये गेलो, सेवागारमधून बघितलं, काही नाही. पण जेव्हा आम्ही त्यांच्या कंपनीत पुन्हा फोन केला की इथं किती नेमका किती वाजता गेला आणि काय केलं, म्हणजे काय झालं, अजून सापडला नाही. म्हटलं हा असाच आहे. मग ते त्यांनी काहीतरी केलं, त्यांनी केलं असं ऐकायला मिळालं की त्यांनी ती अमेरिकन बेस्ड कंपनी असल्यामुळे त्यांनी त्यांच्या यांना वकिलातला कळवला आणि त्यांनी त्याचा शोध लावला. आणि त्यांनी दोन दहा मिनिटात आम्हाला सांगितलं की भगवतीला आहे. दहा मिनिटात इमिजिएट.
काय वाटतं काका, कुठेतरी न्याय आपल्या मुलाला मिळाला नाही?
नक्कीच नाही, नक्कीच नाही. कारण तो आपल्या भाषेत, मराठी भाषेत म्हणतात ना, कुत्र्यासारखा मेला, तसं झालं हे सगळं. अक्षरशः काय आहे, एखाद्याची कुत्र्यासारखे मरणं म्हणजे काय, किती दुःख दुःख ही गोष्ट आहे. हे तर तुम्हाला मला आपण जाणतो ना. हे हे तसंच त्याचं झालं. त्याला कुठल्याही प्रकारची सुधे सुखसुविधा मिळालीच नाही. मरल्यानंतरही सुखसुविधा, त्याला असा फेकून दिलेला होता.
तरी देखील त्यांच्या त्या आरोपींना सजा झाली नाही आज.
आता ते आरोपी आहेत की नाही इथून माझा प्रश्न आहे. मला तर नेमकं अजून अजून वाटतंय की ते जे आरोपी आहेत ते अजूनही मोकळे असावे, अजूनही असावे मोकळे, कारण त्यांच्यापर्यंत यंत्रणा पोचलीच नसावी किंवा ह्या लोकांनी ह्या लूपहोल सोडले असावे, त्यामुळे हे आताचे जे आरोपी आहेत ते सुटले असावे. हे दोनच गोष्टी आहे, बाकी काही गोष्ट मला म्हणता येणार नाही.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर हर्षलच्या वडिलांनी स्पष्ट केलेलं आहे की जे आरोपी पकडले होते ते खरे आरोपी आहेत का? पोलिसांनी आणि यंत्रणेने कुठेतरी हलगर्जीपणा केला असल्याचा आरोप देखील हर्षलच्या वडिलांनी केला आहे. एपीएस मराठीसाठी संदीप गायकवाड, वसई.